Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरात काँग्रेसच्या इच्छुकांच्या भेटीला कार्यकर्त्यांचा जनसागर. ओमकार गार्डनमध्ये कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग, विरोधकांमध्ये खळबळ. आगामी मुदखेड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या भेटीसाठी आणि संवाद सभेसाठी कार्यकर्त्यांचा प्रचंड जनसागर उसळला. ओमकार गार्डन येथे पार पाडलेल्या या सभेला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शहरातील राजकीय वातावरण आणखी तापले आहे. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे सभेला आलेल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. नेत्यांशी थेट संवाद साधण्याची संधी मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. इतक्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांचा सहभाग हे काँग्रेसच्या वाढत्या जनाधाराचे ताकद मानली जात आहे. या उपस्थितीमुळे विरोधी पक्षामध्ये खळबळ उडाली आहे. या सभेला खासदार रवींद्र चव्हाण, पप्पू पाटील कोंडेकर, तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख, शहराध्यक्ष कैलास गोडसे, राजबहादूर कोतावार, करीम खान साहब, मोहम्मद गौस, हाजी अब्दुल रशीद मुल्तानी, इलियास अब्बासी तसेच सर्व पदाधिकारी व हजारो कार्यकर्त्यांची उत्साही उपस्थिती लाभली होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आपल्यासारखे कार्यकर्ते खाली ग्राउंडला काम करत होते म्हणून ते मोठे झाले. त्यामुळे ते त्यांच्या स्वार्थासाठी इथून बाजूला गेले. मुस्लिम समाजाचे काही नगरसेवक त्या ठिकाणी त्यांच्यासोबत गेले. खरं तर तुम्ही त्यांना वार्डात या ठिकाणी मत मागायला आले, खरं तर सांगितलं पाहिजे की आमच्या वार्डात तुम्ही मत मागायला येताना तुम्ही भाजपमध्ये गेल्यात, अधिकृत चिन्हावर तुम्ही उभं राहिला. येत असताना खाकी चड्डी, पांढरे शर्ट आणि काळी टोपी घालून आम्हाला मतदान मागायला या, अशी तुम्ही देखील मुस्लिम समाजाला सांगितलं पाहिजे. कारण स्वार्थासाठी लोक कुठल्याही थराला जातील, याला पक्ष, विचारधारा आणि कुठली नीतिमत्ता शिल्लक राहिलेली नाही. आणि अशोकराव जसं ज्या प्रकारे आता मुस्लिमच्या उमेदवाराला उमेदवाऱ्या देतील, पण हे काही त्याला माहिती आहे, कोणी काही निवडून येणार नाही. ते फक्त यासाठी देतील, हे तर मातीत जाणार आहे, ते खड्ड्यात तिथे पडणार आहे. पण याच्या निमित्ताने काहीतरी भाजपला फुल नाही फुलाची पाकळी मदत भेटेल, मतदान भेटेल, फक्त यासाठी त्याचा बळी दिला जाणार आहे. आणि हे बळीचा बकरा ते आपल्याला ईदला जशी बकरी ईद राहते तसं बळीचा बकरा समजून यायचं, तुम्ही हलाली करायला काही हरकत नाही. तसंच त्याप्रमाणे येणाऱ्या काळात आपण पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की काँग्रेसला पाठीमागं आपले हिंदू बांधव, कारण या जाती जातीत भांडणं पहिले धर्माधर्मात भांडणं या पक्षाने लावले, पण आता एवढ्या खालच्या थराला गेले की आता जाती जाती भांडण लावायचे प्रकार सुरू झाले. मग विधानसभेला मराठा ओबीसी वाद लावला, आता जाती जातीत बंजारा समाज एकीकडे, आदिवासी समाज एकीकडे, त्याचबरोबर कोळी समाज एकीकडे, असे हिंदूमध्ये सुद्धा जाती जाती भांडण लावायचा घाणेरडा प्रकार या भाजपच्या माध्यमातून सुरू आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला यांना उत्तर द्यायला ही फार नामी संधी आहे की भारत हा सर्व धर्म समभाव मानणारा, संविधानाला पाळणारा हा देश आहे आणि या माध्यमातून आपल्याला हा उद्देश आणि हा सबक त्यांना या निमित्ताने शिकवायचा आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आता जे इच्छुकाच्या उमेदवारी खासदार साहेब घेतीलच, नंतर जे उमेदवार राहतील त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी कटिबद्ध राहावं अशी विनंती करतो. ग्रामीण भागातले सगळे मंडळी इथं आलेले आहेत. आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका देखील आहेत. खासदार साहेब, तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत सुद्धा अतिशय चांगली परिस्थिती काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी आहे. ते झाल्याच्या नंतर खासदार साहेब, आम्ही सगळेजण तुमच्यासाठी, तुम्ही आमच्यासाठी मेहनत घेतली, आमच्यासाठी अहोरात्र आपण सर्वजण झटलात, त्यामुळे आमचं देखील कर्तव्य आहे की आता या तुमच्या निवडणुका, तुमच्या निवडणुकासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करू, पण तुम्हाला निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे इमानीद्वारे प्रयत्न करू अशी या निमित्ताने सांगतो व आपली जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बैठकीसाठी उपस्थित असलेले आपले भोकरचे प्रभारी मुजाहिद खान साहेब, आपले लाडके खासदार रवींद्र चव्हाण साहेब, शहर अध्यक्ष अब्दुल सत्तारजी, पप्पू कोंडेकरजी, तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहराध्यक्ष गोडसेजी, म्हणजे प्रताप सावकार, करीमभाई, इथं निरीक्षक आमचे शेर अली खान आणि ढगे, उपस्थित आमचे मदन देशमुख, शिंदे, अजीज कुरेशीजी, आमचे शिवसेनेचे वासरीकर बंधू, उपस्थित सर्व बंधू मित्रांनो, एक तर उशीर खूप झालाय आणि दोनच मिनिटात मी दोनच सांगतो. जिल्हाध्यक्ष या नात्याने आपल्याला विनंती करू इच्छितो. आता घटिका जवळ आलेली आहे, इतके दिवस मिटिंग बऱ्याच झाल्या, पण आता 10 तारखेपासून 17 तारखेपासून फॉर्म भरायचे तर आणि आम्ही जास्तीत जास्त 2 ते 3 दिवसामध्ये खासदार साहेबांच्या परवानगीला 2-3 दिवसामध्ये आम्ही सर्वजण बसून जिल्हाध्यक्ष नगराध्यक्षाचं निवड आम्ही करण्याची आमची शक्यता. आम्ही सगळ्या सत्तार साहेब चर्चा करू, खासदार साहेब, आमचे सत्तारभाई, आम्ही सर्वजण बसून त्याविषयी नगराध्यक्षाचे आम्ही फायनल करू. नगर पालिकेचे जे उमेदवार आहेत त्याची सुद्धा आम्ही आमचे शेराली साहेबांनी यांनी लगेच पूर्ण मुलाखती घेतल्या, आज जवळपास 8 दिवस करत आहेत, त्याच्या मुलाखती घेण्यात आज घेतील. आणि तुम्हाला एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला तर एकच उभं राहणार आहे कोणी बी, बाकीच्याला नाराज म्हणजे नाराजी तर होऊच नाही, पण झालं तरी आता एक सांगू इच्छितो आणि पप्पू कोंडेकरला सांगू इच्छितो की तुम्ही अशोक चव्हाण अशोक चव्हाण सारखं करू नका. हे काय व्हायला माहिती का, अशोक चव्हाण अशोक चव्हाण आपण सगळेजण रात्र कुठे गेले की अशोक चव्हाण असं करा, अशोक, अरे अशोक चव्हाणचं ना तो त्याचं नावच घेऊ नका. काय करायचं आपण, आपल्याला काय करायचंय, आपल्याला काय करायचंय, आपण काय करणार आहोत, आपल्याला नगरपालिकेत काय करायचंय, जिल्हा परिषदला काय करायचंय. अशोक चव्हाण काय, अशोक चव्हाण भित्रा हे म्हणून ते घरोघरी हिंडायले. अहो ते भ्याले, ते आपल्या सगळ्या काँग्रेसला अटल भ्याले, काँग्रेसला चळचळ कापाले. अशोक चव्हाण जे आता रात्रंदिवस फिरायले, तर भोकरमध्ये असो, तुमच्या मुदखेडमध्ये असो, जे फिरायले तर ठीक आहे, त्याचं त्याला फिरू द्या, त्याचा आपल्याला काय देणं घेणं नाही. आता हा विषय जुना झाला की त्यांना असं केलं, त्यांना जे झालं झालं. आता आपल्याला काँग्रेसचे धोरणं, राहुल गांधीचे धोरणं, आपले खासदार साहेब हे तरुण आहेत, आपल्याला काय काय करायचंय नगरपालिकेच्या बाबतीत असो, जिल्हा परिषदेच्या बाबतीत, येणाऱ्या काळामध्ये आपला काळ आहे. आता तुम्ही हे सांगा की आजकाल अजित पवारला पकडलं, अजित पवारच्या पोरानं जवळपास 800 एक बौद्ध वतन याची जमीन जवळपास हडप करायचा प्रयत्न केला. ती जमीन जवळपास त्यांना हडप करायचा प्रयत्न केला. ती जमीन आपल्या म्हणजे उघडकीस आली चोरी. या चोऱ्या तुम्ही सरकारच्या लोकांना सांगू आपण की हे काय करावे, तर हे चोऱ्या किती करोडो रुपयाच्या चोऱ्या करतात, अब्जो रुपयाच्या चोऱ्या करतात. हे सरकार जे आहे ते बदमाश सरकार आहे. आता बदमाश सरकारमध्ये बदमाशचे लोक गेले तर हे सगळ्याचे ओपन झालेले आहे. सरकारला अशोक चव्हाण जर तुमच्या इकडे आला त्याला विचारा सोयाबीनला भाव किती देतोस, तुम्ही विचारलं पाहिजे शेतकऱ्याला. आज घरोघर जे येणार आहेत की नाही, पण सोयाबीनला भाव का 4000 3000 आहे, आज काय हालत आहे शेतकऱ्याचे. शेतकऱ्याचे प्रश्न मांडा, व्यापाऱ्याचे प्रश्न मांडा, मुस्लिम बांधवायला, सगळ्या बांधवायला. पहिलं काय काळ होतं, एक काळ होता की मुस्लिम आणि हिंदूचं काहीतरी भांडण लावल्याने करायचं. पण आता एक सांगतो की आता मुस्लिम आणि हिंदूचा विषय आपल्या प्रत्येक जाती जातीमध्ये भांडण लावायचा प्रयत्न चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एकच सांगू इच्छितो, त्याला येऊ दे, आता बरोबर येऊ दे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एक सांगतो, उमेदवार आम्ही आमच्या हिशोबानं जेवढे जमल तेवढे सगळे जमिनीवरचे कार्यकर्ते आणि चांगले कार्यकर्ते आम्ही उमेदवार म्हणून देऊ. हम महाराज जमता नाही वैसा, आवाज नाही आता. चला बसा बसा, धन्यवाद, बसा सर्वजण, आम्हाला उशीर झालाय, या बसा. तुम्हाला एकच सांगितलं की आता या नगरपालिकेमध्ये भोकरमध्ये सुद्धा तुम्हाला आश्चर्य वाटेल, आम्ही 12:30 1ला पोहोचलो. 1 वाजे पोहोचून लोकांचा एवढा आग्रह होता आणि एवढी म्हणजे उत्सुकता होती सर्व समाजातील लोकांची. एक एका वार्डासाठी 5-5 लोकांचे अर्ज आलेले आहेत. आणि तुम्हाला एकच सांगतो, आता येणार इथं सुद्धा जे उत्सुकता आहे, माझी सर्वांना विनंती आहे की आपण खुर्च्या घेऊन सर्वजण बसा.